स्वराज्यासाठी लढता लढता खस्त होऊ तेव्हा रणांगणातली हाडं सावरताना ज्या हाडातनं शिवाजी शिवाजी स्वराज्य स्वराज्य आवाज येईल ती जे त्यांची समजा खुशाल नेऊन टाका गंगेत.
कान्होजी राजे, हाडं तर आपण सावडू शत्रूची रणांगणात. आमचं आयुष्य तुम्हाला लाभू दे कान्होजी.
आऊसाहेब, राजा तर हुकूम करा, तो राक्षस मारायचा कसा?
हम्म. अजून बेत पक्का नाही. बहिर्जी मुखबरी करून सांगतीलच. पण कान्होजी काका, तुम्ही एकच काम करायचं. तुम्ही असंच मावळात परत जायचं. तिथले सगळे देशमुख, देशपांडे, वतनदार सगळ्यांना कारीला बोलावून घ्या, कारण त्यांना सुद्धा अशी फरमाना आली असतीलच. त्यांचा मनसुबा नेमका काय ते जाणून घ्या. इथला बेत ठरला की बहिर्जींकरवी तुमच्याकडे निरोप धाडतोच.
राजा, जगदंबेचे आशीर्वाद आहेतच. जय भवानी.